श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण सगळे स्वामी भक्त स्वामींची सेवा करत असतो, पारायण करत असतो, गुरुवारचे व्रत करत असतो, स्वामी समर्थांचे उद्यापनही आपण खूप व्यवस्थित सर्व करतो. आपण कुठलीही स्वामींची सेवा करताना खूप मनापासून करत असतो, पण ते करणं चांगलं आहे. पण स्वामींना जी एक गोष्ट आहे ती स्वामींना अजिबात आवडत नाही, ती आपण करू नये. मी मांसाहारबद्दल नाही बोलत आहे, पण अशी एक गोष्ट आहे की स्वामी सेवेत ती करू नये, स्वामींना जी आवडत नाही. याच बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेचसे लोक बघा स्वामींची मनाभा मनोभावे खूप सेवा करत असतात, नेहमी त्यांच्या मुखात स्वामींचं नाव असतो. पण हे सर्व करताना आपल्याला स्वामींना न आवडणारी एक गोष्ट सोडायची आहे, जेणेकरून आपल्याला स्वामी सेवेचा भरभरून फळ मिळेल आणि आपण केलेली जी सेवा आहे ती वाया जाणार नाही. आपण स्वामींची पूजा करतो, त्यांच्यासाठी उपवास ठेवतो, त्यांची उपासना करतो. स्वामी नेहमी आपल्या सोबत राहण्यासाठी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं वाक्य खरं करण्यासाठी आपण स्वामींची मनोभावे त्यांची सेवा करत असतो. स्वामींना आवडती फुलं आपण स्वामींना अर्पण करत असतो, सा स्वामींना आवडणारी वस्तू आपण स्वामींना अर्पण करत असतो, स्वामींचं आवडतं नैवेद्य आपण अर्पण करत असतो. हे सर्व करून मग त्यांना न आवडणारी गोष्ट आपल्याकडून न कळत झाली, मग त्याचं काही अर्थ नाही आहे. स्वामींना कोणती गोष्ट आवडत नाही? सर्वात पहिला बघा, कारण काही असो, कोणतंही कारण असो, रागवू नका. बघा, आपण माणूस आहोत, आपल्याला कधीतरी राग येतो, मान्य आहे. पण बघा, रागाचं पण काहीतरी एक लिमिट असतं. इतके पण रागवू नका की समोरचा माणूस खूप दुखावला जाईल. चिडू नका, खूप मोठ्याने बोलू नका, तुमचं मन शांत ठेवा. कुणाला तरी शिवीगाळी करणं, अगदी अपमान शब्द बोलणं, कुणाची तरी फसवणूक करणं हे स्वामींना अजिबात आवडत नाही. बघा, तुम्ही दोन तीन तास गुरुचरित्राचं पारायण करताय, स्वामी चरित्राचं पारायण करताय, स्वामींचे अकरा गुरुवार करताय आणि दुसऱ्या बाजूला तुमचं मुख, तुमची वाणी चांगली नाही आहे, तुम्ही कोणाला तरी अपमान करताय, कोणाला तरी शिवेगाली करताय, कुणाची तरी फसवणूक करताय, कोणाच्याबद्दल तरी वाईट बोलताय. जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्या पारायणाचं, तुमच्या गुरुवार व्रताचं काही अर्थ नाही. एक वेळेस तुम्ही सेवा करू नका, पण तुम्ही जी वागणूक तुमची ठेवताय, तुम्ही लोकांशी चांगलं वागताय, कोणाशी फसवणूक वगैरे करत नाहीये, तर शंभर टक्के स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुमचं आचरण चांगलं आहे तर शंभर टक्के स्वामी तुमचं आयुष्य बदलून टाकतील. तुम्हाला अपेक्षा सुद्धा नसेल तेवढं स्वामी तुम्हाला देऊन जातील. आजकाल बघा, लोकांचा जो राग आहे ना, इतकं राग की तो उफाळून येतो. एकमेकांना भांडण करतायत, भांडण, तंटे, अपशब्द वापरतायत एकमेकांना. त्यामुळे काय होतो, वैरभाव निर्माण होतो आणि रागारागामध्ये आपण एकमेकांचा इतना इत, इतका अपमान करतो की आपल्याला स्वतःलाच कळत नाही की काय झाले. आणि आणि बघा, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा त्रास होतो, म्हणजे बी पी, शुगर वगैरे आणि हृदय आजार वगैरे, म्हणजे त्याच्यामध्ये आपलंसुद्धा नुकसान असतो. आणि अशा प्रकारचे जे आजार आहे ते आपण स्वतःवरती ओढून घेतो. हे प्रकरण खरंच चांगलं नाही आहे. बघा, राग क्षणिक असतो, पण त्याचे जे परिणाम आहेत ना, आयुष्यभर आपल्यासोबत असतात आणि आपल्याला ते त्रास देतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कधी कुठलीही गोष्ट रागामध्ये कधीही करू नका. बघा, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कधीही कुठलीही सिच्युएशन आलं तरी आपलं मन आपण शांत ठेवायला पाहिजे. मन शांत ठेवा आणि मनातल्या मनात आपण स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला जर कोणी अपशब्द बोलत असेल किंवा कोणी काय करत असेल, त्याचं उत्तर स्वामी नक्की देतील त्यांना. आणि नेहमी लक्षात ठेवा, जेवढा आपण वाईट कोणाचा विचार करू ना, तेवढेच वाईट संकट, जी अडीअडचणी आहे ती आपल्या आयुष्यात येत असतात. जी निगेटिव्हिटी आहे, नेगेटिव्ह नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. बघा, प्रत्येकजण आपलं नशीब घेऊन जन्माला आलेलं असतं, त्यामुळे कुणाचीही ह हेवा करायची आपल्याला गरज नाही की तिच्याकडे एवढं आहे तर मा माझ्याकडे नाही, तिच्याकडे तेवढं आहे. कधीच असं करू नका. ज्याच्याकडे जे आहे ते त्याच्या त्याच्या कष्टाचं असतं. आपल्याकडे जे आहे आपण कष्ट केलं तर शंभर टक्के आपल्यालासुद्धा त्याचं फळ मिळतं.
माझ्याही मनात अशा काही गोष्टी होत्या की त्यांनी असं केलं, त्यांनी असं त्रास दिलं, ह्यांनी असं केलं. पण काय, आपला संसार आपल्याला चालवायचा आहे, आपल्या मुलांकडे, आपल्या मुलाकडे आणि आपण आपल्या देवाकडे बघायचं जे आहे. खरंच महाराज, तुमचे जर कर्म चांगले आहेत ना, तर महाराज कधीच आपल्यासोबत काही वाईट होऊन देणार नाही. लोकांनी आपल्याबद्दल कितीही काही बोललं असेल तरी त्याचं उत्तर महाराज त्यांना नक्की देतील. महाराजांवरती विश्वास ठेवा. आपण महाराजांकडे बसतो आणि महाराजांना तक्रार करत असतो की माझ्याच बाबतीत का असं, मी काय वाईट केलं आहे. आपण महाराजांकडे सांगतो. बघा, आपल्याला कोणाकडून न्याय मिळो नाही मिळो, पण महाराज आहेत, आपल्या कर्माचा न्याय ते आपल्याला करतीलच. तर स्वामींना जी न आवडणारी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सोडलात ना, तर नक्की तुम्हाला स्वामी कृपा होईल. आणि भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याची प्रचिती एक ना एक दिवस तुम्हाला नक्की येईल. फक्त आपण आपले कर्म चांगले ठेवायचे आणि आपल्या महाराजांची सेवा करायची मनोभावे. महाराज आहेत आपल्यासोबत. आप महाराज त्यांच्या लेकरांना कधीही त्रास होईल असं होऊन देणार नाही. तर अशीच स्वामींची कृपा तुमच्या आमच्यावर राहो. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.